सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष चालू झालेला आहे आणि पितृपक्षात महिलांनी बरेचसे उपाय आपल्या घरात किंवा घराच्या बाहेरसुद्धा काही उपाय करायचे आहेत. तर हे पितृपक्ष ज्या दिवसापासून चालू झाले त्या दिवसापासून रोजच्या रोज पितृपक्षनिमित्त काही ना काहीतरी मी उपाय घेऊन तुमच्यासोबत येत असते. तर हे उपाय तुम्ही स्वतः करणार असाल किंवा इतरांना जरी तुम्ही व्हॉट्सअपवर शेअर करणार असाल व्हिडिओ तरीही चालेल, परंतु उपाय करत असताना तुम्ही कर्म आणि कष्ट किती करता किंवा कसे करता त्यावर तुमच्या सर्व कर्माच्या फळाची म्हणजे कर्माचे फळ तुम्हाला देव देत असतो. कुणालाही कर्म कधीही चुकले नाही आणि चुकणार नाही. तर आपल्याला महिलांनी कुठले असे उपाय करायचे आहेत हे आजच्या व्हिडिओत जाणून घ्यायचं आहे. तर आपल्या घरात ज्या पण कोणी महिला असेल त्या महिलांनी एक असा उपाय करायचा आहे जो 15 दिवस रोजच्या रोज केला तरीही चालेल. अगदी रोज जमला नाही तरी कितीही दिवस जेवढे दिवस तुम्हाला जमतील तेवढे दिवस उपाय केला तरीही चालेल. आता आपल्या घरात बऱ्याच घरांमध्ये मुलं नेहमी रडत असतात, किरकिर करत असतात किंवा त्यांच्या घरात आलेला पैसा हा आपल्याच पायी पटकन निघून जातो, म्हणजे काही ना काहीतरी आजार असतात किंवा एखादी व्यक्ती नेहमी आपल्या अंथरुणात खिळलेली असते आणि एकामागे एक काहीतरी संकट येत असतात किंवा आपले उद्योग व्यापार आहेत ते व्यवस्थित चालत नसतात, जितका हवा आहे पैसा तितका येतच नाही. अशा खूप साऱ्या कटकटी घरात करणी असते, कोणाची भानामती असते तर कुणाचे नजर दोष असतात आजूबाजूवाल्यांचे किंवा नजरदोषामुळे आपल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जशा हव्या असतात तशा होत नसतात. अशा अनेक गोष्टींना त्रस्त होत असाल तुम्ही तर समजून जायचं की आपले जे पूर्वज गेलेले आहेत हे किंवा काहीतरी पूर्वजांची सेवा किंवा त्यांची इच्छा काहीतरी अपूर्ण राहिलेली आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याबरोबर घडत आहेत. तर अशा जर का तुमच्याबरोबर अशा काही गोष्टी घडत असतील तर आजचा व्हिडिओ हा नक्की तुमच्यासाठीच आहे. व्यवस्थितपणे बघून घ्या, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर महिलांनी आपल्या घरात आपल्या सकाळी सकाळीच हा उपाय नाही करायचा, तर दुपारच्या 12च्या सुमारात हा उपाय करायचा आहे. अगदी मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. हा उपाय मी आधीही सांगितलेला आहे दही भाताचा, पण हा थोडासा वेगळा उपाय, त्यामुळे बॅक जाऊ नका. तर हा मुठभर तांदळाचा एक आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवायचे नाही किंवा मीठ साखर हळद काही घालायचं नाही. तांदूळ व्यवस्थितपणे एखाद्या पातेल्यात शिजवून घ्यायचे. त्यानंतर केळीच्या किंवा वडाच्या पानावरच तुम्हाला ह्या भाताची ऊद काढून घ्यायची आहे. म्हणजे एखाद्या वाटीला तेल लावायचं, त्यात थोडंसं तेल लावायचं आणि हा जो भात शिजवलेला आहे त्याची व्यवस्थित अशी वाटी भरून घ्यायची, थोडी दाबून घ्यायची आणि ही वाटी उलट काढायची एखाद्या पानावर, म्हणजे केळीच्या किंवा वडाच्या. जर काही नाही मिळालं तुम्हाला तर एखाद्या डिशवर किंवा एखाद्या पुठ्ठ्यावर केला तरीही चालेल. तर हा उपाय करत असताना तुम्ही हा जो भात शिजवलेला आहे त्या भातात तुम्ही ऊद केलेली आहे, ही ऊद त्याच्यात बरोबर मधोमध एक खड्डा तयार करा. आता ह्या खड्ड्यात तुम्हाला आंबट दही, बघा आंबटच दही हवा, गोड दही वगैरे काही घेऊ नका. अगदी 2 दिवसापूर्वीचं दही घ्या, म्हणजे ते व्यवस्थितपणे आंबट झालेलं असतं. हे आपल्याला चमचा भरून दही घालायचं आहे त्या ज्या आपल्याला उदीत आपण जो खड्डा केलेला आहे, भाताच्या ऊद किंवा मूठ ज्याला सांगतो त्याला आपण खड्डा केलेला आहे, त्यात हा दही घालायचा. आता एक तेलाने भिजवलेली जी वात आहे, दोन वातींमिळून एक वात बनवायची आणि ती जी वात आहे ह्या एखाद्या थोड्याशा छोट्याशा वाटीत थोडं तेल घ्या आणि त्यात ह्या तेलात बरोबर त्या वाती भिजवून घ्या. आता भिजवलेल्या वाती तुम्हाला त्या दह्यात बरोबर उभ्या करायच्या आहेत, म्हणजे दोना मिळून एक वात ही उभी करायची आहे. आणि त्यानंतर एक आसन घ्यायचं जे देवाचं आपण वापरत नसतो, एक स्वच्छ धुतलेलं बेडशीट घ्या आणि ते दक्षिणेकडे तोंड ठेवून तुम्ही बसा आणि तुमच्यासमोरच तो भात ठेवा. आता ही आसनावर बसून ही वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि तुम्हाला ओम पितृदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे अगदी 2 मिनिटांसाठी, जोपर्यंत ही वात प्रज्वलित केलेली आहे, पेटत आहे तोपर्यंत. त्यानंतर हा जो भात आहे तुम्हाला हा भात नमस्कार करून, पितरांना नमस्कार करून हा भात तुम्हाला आपल्या घराच्या बाहेर जिथे सुनसान जागा आहे तिथे नेऊन ठेवायचा आहे. हा कुठल्याही प्राण्यांनी पक्ष्यांनी खाल्ला तरीही चालेल, मागे न बघता घरात यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवून आतमध्ये यायचं. याशिवाय तुम्ही रोजच्या रोज पिंपळाच्या झाडाला दूध, पाणी आणि चिमूटभर काळे तीळ असे मिक्स करून तुम्ही रोजच्या रोज पिंपळाच्या झाडाला रोज पाणी अर्पण करू शकता. सोबतच एक दिवा घेऊन जाऊन तो प्रज्वलित करायचा आहे. ही सेवा अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. पिंपळाचं झाड हे त्याच्यात आपल्या पूर्वजांचा वास असतो असं म्हटलं जातं, त्यामुळे पिंपळाच्या झाडाची सेवा तुम्हाला जितकी करता येईल तितकी नक्की करा. दहीभाताचा उपाय करा. बघा, ह्या सगळ्या लहान लहान उपायांनी आपल्या घरातले पितृदोष जवळजवळ खूप सारे कमी होत जातात, आपले त्रास कमी होत जातात. त्यामुळे हे उपाय आपल्याला करायचे आहेत. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.